इयत्ता पाचवी मराठी विषयातील सुंदर अशी कविता सण एक दिन. तर खूप सुंदर अशी कविता आणि शेतकऱ्याचा जो मित्र बैल आणि बैलाचा जो सण आहे पोळा, ही कविता आम्ही शाळेमध्ये वर्गामध्ये शिकवलेली होती. तर या ठिकाणी उपक्रम म्हणून मी विद्यार्थ्यांना एक उपक्रम दिलेला होता, मातीचे बैल बनवून त्यांना रंग द्या आणि सजवा. तर आमच्या वर्गातील चैतन्य या विद्यार्थ्यांनी खूप सुंदर असा बैल या ठिकाणी तयार करून आणलेला आहे. बघा, सध्या माझ्या शाळेचं जे गाव आहे ते समुद्र किनारा, म्हणजे असं एक बीच आहे. म्हणजे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना बैल म्हणजे काय, म्हणजे कधी ते पाहिले पण नसतील, कारण या ठिकाणी जनावरे हे घटकच नाही आहे, म्हणजे संपूर्ण मासेमारी करणारं हे गाव आहे. परंतु बैलपोळा या विद्यार्थ्यांनी खूप सुंदर असं या ठिकाणी बघा बैल या ठिकाणी तयार करून आणलेला आहे. तर कशापासून तयार केला चैतन्य नेमकं, म्हणजे माती कुठून घेतला होता?
गणपतीच्या मूर्तीपासून.
म्हणजे गणपतीची मूर्ती होती, बरोबर आहे. म्हणजे ते एकदम म्हणजे हे विस्कळीत झालेली होती आणि त्याची जी माती होती त्या मातीपासून त्याने बैलाची तर या ठिकाणी मूर्ती तयार केलेली आहे.
हो.
तर कोणाकोणाची मदत बाहेर घेतला वेळा तू?
वडिलांची.
पप्पांची. बर, छान. मग आकार कोण दिलं, म्हणजे सगळे पप्पांनीच केले का तू केला का? तू केलं. छान छान छान. मला सांग बरं, बैलाचा जो सण असतो त्या सणाला काय म्हणतात?
बैलपोळा.
बैलपोळा. तुमच्याकडे असतो का हा पोळा हा सण?
नाही.
नाही, म्हणजे घरामध्ये घरी तुमच्या जनावरीच नाहीत, बरोबर आहे. तुम्ही कधी पाहिलात का हा सण, म्हणजे कशा पद्धतीनं साजरा केला जातो किंवा त्याचे काही व्हिडिओ पाहिलात का? नाही. आपण पाठीमागं दाखवलं होतं ना टीव्हीवरती तुम्हाला. हां, तशा पद्धतीनं बैलपोळा हा सण साजरा केला जातो. म्हणजे त्या दिवशी बैलाची पूजा केली जाते. बैलांना किंवा जनावरांना, जे काही सर्व जनावरे आहेत त्या सर्व जनावरांना काय केलं जातं, खूप खूप असं खाऊ घातलं जातं. आणि त्यांना त्या दिवशी काम लावलं जातं का नाही?
नाही.
त्यांना त्या दिवशी काम लावलं जात नाही. मग त्यांना काय केलं जातं, आता ह्या चित्रामध्ये पाहू शकता. या चित्रामधून या ठिकाणी बघा कशा पद्धतीनं बैलाला सजवलेलं आहे. आणि बैलाच्या पाठीवरती जे कापड असतं त्याला काय म्हटलं जातं, आपण शिकलेलं होतं बघा, त्याला काय म्हटलं जातं, झुले. झुले, बरोबर आहे. म्हणजे बैलांना खूप छान प्रकारे सजवून त्या ठिकाणी त्याची पूर्ण गावामध्ये एक मिरवणूक काढली जाते, बरोबर आहे. बघूया, जवळ घे बरं. खूप सुंदर असं त्यांनी बघा बैल पूर्ण बाजून इकडून दाखव समोर बघा. हां, बघा छान असा बैल या ठिकाणी त्यांनी तयार करून आणलेला आहे. खूप सुंदर, खूप छान बाळा.